चंपाषष्टी निमित्त सर्वत्र यात्रा उत्सव संपन्न. मुलींनी केला एक आदर्श निर्माण. चंपाषष्टी निमित्त श्रीखंडेराव महाराजांच्या मंदिरावरती विद्युत रोषणाई करून मंदिराचे आकर्षक विद्युत दिव्यांनी सजलेले मंदिराच्या बाहेर फुगे आणि मंडप आणि परिसर सजवण्यात आला होता. सर्वत्र भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार नावाचा जयघोष करत यात्रा उत्सव साजरा करण्यात आला आहे. लाडक्या खंडोबाचा उत्साहामध्ये नेहमीप्रमाणे खंडोबाचा सात दिवस जागर असतो. बारा गाड्या ओढणारा मानकरी यांना चंदन व हळद लावून आंघोळ घातली जाते. नंतर नवीन पेहराव चढवून संपूर्ण गावात वाद्यासोबत मिरवणूक काढून बारा गाड्या ओढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावातील लोक जमतात. सायंकाळी लोकनाट्य तमाशा असल्याने आवर्जून बघण्यासाठी येतात. यात्रेच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेले नोकरदार, मजूर, व्यावसायिक हे आवर्जून येतात. गावी दुकाने येऊन थाटली असल्याने यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. चंपाषष्टीच्या निमित्ताने घरी आल्यानंतर खंडोबाची तळी भरली जाते व वांग्याचे भरीत व बाजरीची भाकर यांचा रोडगे म्हणून प्रसाद दिला जातो. तळी भरताना पाच पुरुष असावे लागतात, परंतु मुले व मुली एक समान याचे एक उदाहरण चंपाषष्टीच्या निमित्ताने बघावयास मिळाले. सायखेडा तालुका निफाड येथे रमेश रिपोर्ट यांच्या कुटुंबात ते सोडून पुरुष कोणी नाही, परंतु त्यांना सहा मुली आहेत. त्यांचा अपघात झाल्याने त्यांना चालणे मुश्किल असल्याने बाहेर जाऊ शकत नाहीत. त्यातच तळी भरण्याकरिता पाच व्यक्ती पाहिजे म्हणून त्यांच्या कन्या पुरुष समान आहेत. आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना त्या कुठेच कमी पडत नाहीत, तर हे देवाचे काम आहे, हे कुठे चुकीचे आहे हा विचार मनात ठेवून त्यांनी आपल्या मुलींना घेऊन खंडोबा महाराज यांची तळी भरून घेतली आहे. यातून मुले व मुली एक समान आहेत याचा संदेश रिपोर्ट परिवाराने चंपाषष्टीच्या निमित्ताने समाजासमोर ठेवला आहे. मुलीही उच्च शिक्षित असल्याने व काबाड कष्ट करणारे असल्याने समाजात त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे प्रतिनिधी.
खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर कडगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट जय मल्हार.